अवैधरित्या वाळूची विक्री करण्याच्या उद्देशाने विनापरवाना वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध अक्कलकुवा येथे कारवाई. सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री दर्शन दुगड, भारतीय पोलीस सेना यांची धडक कारवाई. सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, अक्कलकुवा उपविभाग यांनी दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस व दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकुवा हद्दीतून विनापरवाना चोरी करून वाळूची अवैधरित्या विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. त्यामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री दर्शन दुगड व स्टाफ असे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना अक्कलकुवा शहरातील तळोदा नाक्याकडून बस स्टँडकडे एक टाटा हायवा वाहनात संशयास्पदरित्या वाळू भरून जाताना दिसले. सदर वाहनावर श्री दर्शन दुगड यांना संशय आल्याने त्यांनी सदरच्या वाहनास हात देऊन थांबविले व सदर वाहन क्रमांक एच आर शेहेचाळीस ई सत्त्याण्णव चौसष्ट हिच्यावरील चालक नामे गुमानसिंग लक्ष्मण वसावा, वय एकतीस वर्ष, राहणार मंडारा, तालुका अक्कलकुवा यास रॉयल्टी व बिलाबाबत विचारपूस करता त्याने कुठल्याही प्रकारची रॉयल्टी व बिल नसल्याचे कळविले. तसेच सदर वाहन मालक व वाहनातील वाळू कोठून आणली याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. सदरबाबत महसूल विभागास कळवून त्यांच्या मदतीने सदर वाहन चालक गुमानसिंग लक्ष्मण वसावा, वय एकतीस वर्ष, राहणार मंडारा, तालुका अक्कलकुवा याच्याविरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठरा दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री दर्शन दुगड I P S यांना गोपनीय माहिती मिळाली की अक्कलकुवाकडून खापरकडे एक आयशर कंपनीचे वाहन क्रमांक जी जे सहा ए झेड एकोणनव्वद शून्य चार हे विनापरवाना शासनाचा महसूल बुडवून अवैधरित्या वाळूची चोरी करून विक्रीसाठी घेऊन जात आहे, अशी माहिती मिळाल्यावरून श्री दर्शन दुगड यांनी अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री गुलाबराव पाटील यांना सदरची माहिती देऊन महसूल विभागाच्या मदतीने कारवाई करण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्री गुलाबराव पाटील व स्टाफ असे खापर गावाजवळील चौफुलीवर जाऊन थांबले असता गोपनीय माहितीप्रमाणे एक आयशर कंपनीचे डंपर अक्कलकुवा याकडे येताना दिसले. त्यास थांबवून सदर वाहन क्रमांक जी जे सहा ए झेड एकोणनव्वद शून्य चार हिच्यावरील चालक नामे सुनील रमेश पाडवी, वय अडतीस वर्ष, राहणार मोहखाडी, तालुका अक्कलकुवा यास विचारपूस करता त्याने महाराष्ट्रातून विनापरवाना वाळूची चोरटी विक्री करीत असल्याचे सांगितले. त्यानुसार सदर वाहन चालक सुनील रमेश पाडवी, वय अडतीस वर्ष, राहणार मोहखाडी, तालुका अक्कलकुवा यास ताब्यात घेऊन त्याच्यावर अक्कलकुवा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेवीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील अधिक तपास सुरू आहे. तरी अशा प्रकारे अक्कलकुवा हद्दीत कुठल्याही प्रकारचे अवैध व्यवसाय व त्याची चोरटी वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई केली जाणार असे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री दर्शन दुगड यांनी यावेळी स्पष्ट केले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे I P S यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक दर्शन दुगड I P S, अक्कलकुवा उपविभाग तसेच अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील व स्टाफ अशांनी केली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, अक्कलकुवा, नंदुरबार.